हाय हॅलो, मी अनुराधा. आज माझ्या टेरेस गार्डनवर पहिली हार्वेस्टिंग वांगी मी तोडत आहे आणि जास्त क्वांटिटीमध्ये वांगी लागली नाही आहे. एका झाडाला दोन तीन, एका झाडाला दोन तीन अशी लागलेली आहेत. पण फुलं, मेल फुलं, फिमेल फुलं खूप आलेली आहेत. मी त्याला छान पॉलिनेट पण केलं हाताने आणि एकदम झाड एकदम भरभराटीला वाढतं आहे. माझ्या झाडांना तीन महिने झाले आहेत आता. भेंड्या भेंड्या पण तीन चारच झाडं लावलेली आहेत, तर खूप साऱ्या भेंड्या येत नाही आहे, पण छान आहेत, एकदम फ्रेश आल्या भेंड्या. आता एवढी मोठी जाड भेंडी जरी आहे तरीसुद्धा ती भेंडी एकदम कवळी मला दिसते. त्याच्यातल्या बिया एकदम अशा ठसठस नाही झालेल्या आहेत, कारण एकदम मी वरतून तोडते ना तर कटकन तुटून जाते, एवढ्या छान झाल्या आहेत. आणि सध्या आता ऊन तापतं आहे, पाणी वगैरे वेळेवर मला द्यावे लागते. तीन चार वांगी आणि तीन चार भेंड्या, बस एवढंच निघालं आहे. आणि हे माझं गार्डन एकदम हर हिरवंगार झालं आहे, चवळी एकदम लादलं आहे, पूर्ण हिरव्या हिरव्याच झाल्या आहेत. आता मी मेथी लावली आणि आता मी आता लौकी तोडणार आहे. ही लौकी मी पॉलिनेट केली, पंधरा एक दिवस झाले आणि चक्क तिची तीन फूट हाईट झाली. मी तिला मोजून बघितली तर चक्क तीन फूट झालेली आहे. लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. Thank you.